काम चालू आहे, शाळेला पण जायचं आहे. एक काम करते, पहिलं फोन करून घेते. हॅलो.
हॅलो.
हां, ऐका ना.
हां, बोला ना.
मी आहे ना आज आहे ना 1 लाख रुपये ठेवून जाते.
हां.
हां, माझ्या जावेकडे ठेवून जाते, मला जरा शाळेत जायचं आहे.
बरं.
तर तुम्ही काय करा, 1 लाख रुपये घ्या, पण एका महिन्यामध्ये आपलं काम झालं पाहिजे बघा घराचं.
हां. अहो, तुमचं काम करतो, ते कामाचं नका टेन्शन घेऊ, फक्त मला पैसे वेळेवर देत राहा.
आता तुम्हाला 1 लाख रुपये ठेवते मी जावाकड माझ्या.
हां.
हां, पण काम झालं पाहिजे आणि ते फरशी वगैरे व्यवस्थित लावून घ्या.
अहो, काम झालं म्हणजे ऑलरेडी तुमचं काम बंदच पडू देत नाही मी, माणसं ठेवलेले आहे तिथं, काम चालू आहे.
बरं, पण नीट लक्ष, तुम्ही पण लक्ष द्या जरा.
अहो, माझं कायम चक्कर राहते, आज उगीच मला जमून नाही राहील, थोड्या वेळाने येतो मी.
हां,
तुम्ही पैसे ठेवा कोणाजवळ तरी.
आम्ही तिथं थांबले असते, पण आता कसं आहे, मला शाळेतनं फोन आला आहे, जायचं आहे मला शाळेमध्ये. माझ्या जाऊबाई तिथे बसलेल्या आहे.
बरं.
हां, त्यांच्याकडे पैसे ठेवते मी.
हां हां हां.
हां, घेऊन जातो मी.
बरं बरं, चालेल, येतो मी थोड्या वेळात.
हां, ठीक ठीक,
हां, ओके, चालेल.
चल बाई, इथं पैसे ठेवले ते जाऊबाईकडे.
काय बाई अजून?
ऐक ना काजल, हे बघ, मी आहे ना शाळेत जाते, मला कॉल आलेला आहे.
हा, काय म्हणते?
हां, तू आहे ना इथं?
हा का?
हे काम चालू आहे आपल्या घराचं काम चालू आहे.
मी बसेल ना मग आता वावराचं झालं माझ्या बाया लावल्या त्या.
हां, हे बघ, मी तुला काय करते, हे 50-50 हजाराचे बंडल आहे, हे 1 लाख रुपये, हे जपून ठेव आणि ठेकेदार येणार आहे.
मला असं वाटतं. हा. बरं खाले तर बस माई, तू मला काही कळत नाही एक तर लवकर.
अगं मला परत बसायला वेळ नाही आहे, मॅडमचा फोन आला होता, त्यामुळे मला जावं लागेल. तुला मी सांगते ना, ऐक ना.
हा.
हे बघ, 1 लाख रुपये दिलेले आहे आपले, हे येणार आहे कोण, ठेकेदार येतील.
हाव.
ठेकेदारांना 1 लाख रुपये दे, हं? आणि त्यांना सगळी माहिती सांग, लोक काम करताय. हां, तू फरशी वगैरे व्यवस्थित लावायला सांग, ते नळ बीळ सगळं व्यवस्थित बघायला सांग.
आता ते हळूहळू होईल तसं मी बसेलच आहे इथं, पण पैशाचं काम आहे बरं.
हं? हं. नाही, तू ओळख येतील ना ते म्हणतील ना ठेकेदार आले म्हणून ते.
हा, त्या माहिती मला चालेल, कारण आहे ना आज माझे एक बा वा वा ए बायाच आल्या नाही वावरामध्ये.
हां, आणि अरे पण आता तू थोड्या वेळातच येत आहे, आता मी थांबले असते ग, पण आता शाळेतनं कॉल आला, मला जावं लागेल. आणि पोरं पण कसे, आज जरा शिक्षक दिन पण आहे आणि थोड्या वेळासाठी मी परत येणार रिटर्न.
लवकर रे मग मला घरी जायचे, कारण मी जास्त.
येईल लवकर येईल, पण तू नीट लक्ष दे प्लीज.
हा, मी थोड्या आहे आता इथं.
हां, थोडंसंच राहिले काम, आता काही नाही. आणि त्यांना म्हणावं, हे बघा पैसे देते म्हणायचं, पण एक महिन्यात काम झालं पाहिजे असं तू बोल.
आता बोलणं होईल ना तुमचं सगळ्यांचं.
एक महिन्यामध्ये. अगं पण तू पण सांग, घर आपलंच आहे ना घर.
बरं सांगते. हा, सांगते सांगते मी सांगते सांगते कारण
हां, तू तिकडे पळू नको, ते महत्वाचं नाही, आपलं घर महत्वाचं आहे पहिलं.
आता ते बी महत्वाचं आहे ना मला मग.
तिथं जातील सासूबाई जातील तिकडे, तू थांब, पहिलं पहिलं आपल्या घराचं बघ.
बरं चालेल, बसते मी आता.
हां, ते येतील बघ, आणि त्यांना तू 1 लाख रुपये दे आणि व्यवस्थित दे, सांगून दे.
हा.
हां, मग मी जाऊ मग?
बरं सांगून देते. बरं हा, चालेल चालेल.
हां, नीट लक्ष दे, माणसांना सांग व्यवस्थित, आणि इथंच बस बरं का, जाऊ नको.
आता इथंच बसेल ना मला.
आणि पैसे, अगं पैसे असं उघड्यावर नाही ठेवायचं, जरा झाकून ठेव, लोक कसे राहतात कसं नाही, सांभाळून ठेव.
बरं बाई, ये बाई झाकून तुला.
हां, जाऊ मग मी?
हा हा, मी आता बसते इथंच, कारण आता तू पोरं येणार होते डबे घेऊन मला.
हां, बरं. नाही नाही, तू इथंच बस.
हा.
हां, मी येते. आज कसं शिक्षण दिने थोडंसं पोरांना येते करते, लगेच मी येते.
बरं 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 चालेल चालेल.
हां, जाऊ ना? हे बघ, तुझ्या विश्वासावर चालले बरं का.
हा हा.
हां, चल.
माझं काम वेगळं आणि या बाईचं काम वेगळं. मला ना माझे काम कमी आहे का बरं? इकडं बसून राहायला काही टाईम आहे इकडं? आता आले सावलीला म्हणलं जरा बसावा, दिलं मला काम लावून इडं काम आणि धामाच. आता कोर बसू मी इडं?
चल गड्या.
काय बाई ऊन झालंय काय माहिती.
हाय का नाही घरी मॅडम?
कोण मॅडम?
मॅडम मॅडम, हे मला काम दिलंय ती.
हा, अच्छा अच्छा, तुम्हाला दिलं काय काम?
तुमचं काम घेऊन मी पस्तावलं भाऊ, शपथ.
माझं नाही बाबा, ते माझ्या जावंच आहे बा.
मला इतकं काम होते, ते काम सोडून तुमचं काम अर्जंट घेतलंय मी. त्याच्यात तुमच्या पैसा काळाकाळी निवड.
तुम्हाला देऊ राहिले ना ते, ते मला बोलल्या.
काय देऊन राहिले, काय घेऊन राहिले?
टाइम टू टाइम पैसे देऊ राहिलो म्हणे.
आज ये एवढे ना उद्या घे तेवढे, आज घे एवढं उद्या घे तेवढे. नाही तर ते मी एक काम बंद करून टाकेन. पैसे असले रोख तर ठीक, नाही तर म्हणजे कामाला दांडी मारी. मस्त काम आहे मला, दुसरं कुठं वाटत नाही गेला कामाला. म्हणजे जक मारली आम्ही, तुमचा व्यवहार केला बाबा, जक मारली.
या बा. ओ मला काय बोलू नका, त्या जण तुम्ही जण. काम माझं नाही, मी इकडं बसले लक्ष ठेवायला लावलं म्हणून बसले. ते तुमचं तुम्ही पा.
काम तुमचं नाही का?
ते माही जावे.
काय जावं कायची फवाली, असं कुठं राहत असते का? आज पैसे देतो उद्या पैसे देतो, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो, करता करता किती दिवस लांबवले मला.
अहो पण
बरं मग बरं मी काय म्हणतो, मला
हे बा, ते तुमचा व्यवहार काय आहे ना मला काय माहीत नाही. आता तुम्हाला कधी पैसे किती दिले काय दिले मला काय माहिती आहे का बरं? हा ते सांगा, ते फक्त काम चालू आहे आता, इकडं असं करायचं तिकडं तसं करायचं. आता मी वावरत होते बसले, आता त्यांनी मला सांगितलं ठेकेदार येणार आहे, बस एवढंच मला माहिती.
लेबर माझ्या घरचे नाही ना, मला नाही त्याला, पण लेबर 5 मिनिटं थांबते नाही. रविवार दिवशी त्याला पेमेंटच करावं लागतं तर आमचे काम होत आहेत.
हा बरोबर, हा बरोबर आहे, बरोबर आहे.
आता तुमची शेती कामाला कसे रविवार दिवशी बायाला पगार द्यावा लागतो का नाही? मग त्यांचा लेबरला मला रविवार दिवशी सगळं एंड पगार करावा लागतो.
हा मग द्यावाच लागतो. हा मग पोटा पाण्याचा उद्योग आहे त्यांचा बी, बरोबर आहे बरोबर आहे.
मग बरं ती चुकून आणले बाहेर बिहारहून आणले.
हा का?
हा, बिहार आहे ती.
बिहारी का?
हा.
अगं बया, असं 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 असं.
बरं त्याला इकडं कोण आहे उधार पाधार द्यायला?
नाही हा नाही बरोबर, कोण नाही देतो आजकालच्या जमान्यात, कोण देत नाही माहिती आहे का? रुपया सोडित नाही कोणी. मग
हा, मी तिला फोन केला होता, म्हणा पैसे ठेवले म्हणा तिला.
हा हा, हे पैसे ठेवून जायले माझ्याकडं.
किती?
ते काय लाख रुपये बोलले मला.
ए, तरी कमीच देत्या भाऊ, पैसे येणार नाही, खळाखळी करतात.
कमी आहे.
मग
मग एक काम करा, एवढे घेऊन जा आणि त्यांना फोन करा.
देख चल, मी काय म्हणतो, मी एवढ्या पैशापुरतं काम करीन, तिथून पुढं मी काम थांबून धरी मग.
मग एक काम करा, राहू द्या माझ्याकडंच.
मग राहू दे, ते कामही राहू दे, मला काय काय नाही, चालू निघून. मला कुठं कामाला तोटा गेलाय?
ते काम चालू आहे ना, ते काय ते कुठं बंद करणार आहे लगेच?
हा. त्यांना आता उचकू शकतो मी. ते तू कोण वाटलं त्यांना?
मी मी वाटू का त्यांना मग? मग तुम्ही म्हणे मी चाललो म्हणे मग असं.
चाललं म्हणजे नाही नाही, त्यांना घेऊन जाईन ना, ते बिगारी घेऊन जाईन मी.
हा का?
हा.
मग पाण्याचे का एवढे आहे ते तेवढे?
दे चल, 1 लाख वाटलं यायला का नाही, लय खळाखळीचं काम आलं भाऊ तुमच्या व्यवहारात मला.
असं नाही, ती आली का तिला म्हणा पैसे द्या, पैसे क्लिअर, काम आहे क्लिअर.
तुमचा निरोप सांगल मी.
हां, कारण एक काम मी धरतच नव्हतो, पण लई ते मॅडम नागरिक, कारण मग तुमचं कामाची क्वालिटी लय भारी, कामाची क्वालिटी लय भारी, का भारी, तर म्हणून मी जग मारी काम घेतलं तुमचं.
हम्म. हा.
पण तुमच्या घराला सवय नाही का चहा करावं, कारागिरायला का डबे बनाव आमचे.
आता ओ, त्यांना बोला ना, मला काय बोलू राहिले?
आम्हाला तिकडे ते डबे बनतात, डबे घरी डबे बनतात, डबे बनतात.
डबे बनवी त्याने नाही इथं काय
अर्धा अर्धा तासाला चहा येतो. एवढं काम झालं तर चहा आहे ना का पाणी आहे ना तुमचा?
फुकट घेते काय मग? हा, पैसा कचा कचा घेते ना.
फुकट घराला वळण नाही तुमच्या वळण.
मग द्या पैसे.
हां.
द्या, आम्ही दुसरं कारागीर लावतो, द्या.
हा, द्या द्या. ते एवढं काम केलं त्याचे पैसे कोण?
आणा, लाख रुपये आणा.
एवढे पैसे एक काम केले याचे रुपये दिले का मला आजपर्यंत?
मला काय माहित नाही, माझ्याशी डोकं नका लावू.
ए बाई, तुला माहिती नाही ना, तुला माहिती नाही, चुटचुट बोलत जाऊ नको अशी. यावर त्या मॅडमचा माझा आहे ना. हां, तुला का पैसे ठेवायला दिले ना तेवढं बोलायचं, आले पैसे.
मग मला काय बोला ते सांगते मी तुम्हाला, ते सांगून राहिले ना. मग दिले ना, मग मला काय सांगत्या, चहा मिळत नाही, भाकर मिळत नाही, आम कमी ते. मग तुमचा व्यवहार आहे तर तुम्ही त्यांच्यापाशी बोला ना, माझ्यापाशी काय लागतं चुरचूर करत्या मग तुम्ही?
बोला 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 बोला. ते मॅडमला सांगतो, त्याला म्हणे मामाला हॉटेलवरून चहा पाठी जाय, काय फरक पडत नाही आम्हाला.
हाय, मग जा हॉटेलहून घ्या, नाही ते काय घ्या.
हां, बरं ते लेबर लोक राहते, त्यांना थकवा आला म्हणजे चहा पाणी लागतोच.
मग मला काय माहिती काय यातलं?
नाही, तुला नाही माहिती पण
माझं आहे का? मला बोला त्या, मला सांगितलं ना काम ते केलं.
म्हणजे हे घर तुमचं नाही का?
नाही, माया नाही, त्या जावेच आहे. आमचं घर वरच्या वावराकडे आहे. हा, नाही तर.
म्हणजे तू काहीच नाही का समज?
अहो, आम्ही दोन जावा आहे.
एकत्र का वाहिली तुम्ही?
आम्ही वायले. माझं वावरात काम राहतं, मी आली त्या म्हणे येणारे पैसे घ्यायला दे, त्यांना काम होतं, त्या गेल्या निघून.
अच्छा, मग ठीक आहे ठीक आहे. चुकी झाली माको, मला वाटलं तुमचं एकत्र कुटुंब आहे काय असं.
आता सांग सांग परत तेच.
नाही, मला काय वाटतं तुमचं कुटुंब एकत्र आहे, त्याच्यामुळं मग तू मग हे ना पैसे दिले. बरं मी काय म्हणतो, मॅडम आल्या का म्हणा त्यांना पैसे देऊन टाकले. आणि उद्यापासून आहे ना 15 माणसं लागतो, एक खट्टी तुमचा हप्त्यामध्ये कमेंट करून टाकेल.
हम्म. बरं, 15 लावा, 10 लावा, ते तुम्ही त्यांना सांगा काय ते, मला नका सांगू. फोन करून सांगा आता, सांगून द्या फोन करून.
हां, फोन झाला त्यांचा माझा.
फोन करून सांगून द्या ना पैसे नाही. झाला का?
हा, येऊ का मग?
बरं बरं, झालं.
येतो मग. उद्या माणसं करून 15.
मग काय कटकट माणसं लावले, 15 नाही तर 10 ना. मला काय करायचंय? माझ्या काम बसायचं इड बसले.
चला यार, मस्त चालू आहे काम. सगळ्या साईडचे एकदम ओके काम चालू आहे. कुठे गेल्या रत्न मॅडम, कुठे गेल्या?
हम्म? गेल्या त्या शाळेमध्ये.
हा का?
हा, तुम्ही कोण?
हा, शाळेमध्ये गेल्या होत्या. ते इथं तुम्ही जावे त्यांच्या आल्या?
हा, शाळेमध्ये गेले. हा, मी जावे. तुम्ही?
बरं, मग त्यांनी काही सांगितलं का तुम्हाला?
मला काय सांगितलं तुम्ही?
नाही सांगितलं.
आहे कोण पण मला सांगा आता. म्हणजे मला एवढे प्रश्न विचारता, मग मला विचारायला पाहिजे ना हो.
तुम्ही ओळखले का मला?
नाही, मी तुम्हाला पाहिलेलंच नाही ना ओळखायला बरं का ना.
अहो कामीच गेले ना, ठेकेदार आहे ना मी. काय झालं माहिती आहे का, थोड्या वेळापूर्वी ना त्यांनी मला फोन केला होता, म्हणे मी तिथं माझ्या जावाकडे पैसे देऊन जाते म्हणे, लाख रुपये.
तुम्ही ठेकेदार आहे?
हो.
तुम्ही ठेकेदार आहे?
मग काय काय आता मी काय लिहून देऊ का मॅडम? असं काय बोलता तुम्ही? हा हा तुम्ही जाऊबाई त्यांच्यावाल्या.
मग हो.
मग त्यांनी मला फोनवर सांगितलं जाऊबाईकडे पैसे देऊन जाते म्हणे, 1 लाख रुपये देऊन जाते.
तुम्ही माणूस पाठवला होता ना
माणूस माझे माणसं काय, माझे माणसं इकडे काम करून राहिले, बाकी नाही ना.
तुमचा दुसरा ठेकेदार?
मी काय कोणाला माणूस पाठवू?
नाही.
नाही, मी स्वतःच येतो ना. आता काम मी स्वतः गेले म्हणले मला स्वतःला यावं लागेल. काय माहिती का, माणूस ठेवला असता मी, ते माणसाचा काय भरोसा नाही आजकाल आहे ना, पैशाचा व्यवहार मी स्वतःच करतो, माणसं फक्त कामापुरती ठेवतो.
तुम्ही कशाला आले?
अरे काय विचारताय तुम्ही? आता मला पैसे पाहिजे, पैसे घ्यायलाच आलो ना आता. त्याशिवाय आता लेबरला सगळे वाटावं लागतील ना.
पैसे? अहो
हा मी रडू गाव राहिल्या तुम्हाला अचानक?
तुम्ही माणूस पाठवला होता ना दुसरा ठेकेदार.
अहो नाही ना, मी कशाला दुसरा ठेकेदार पाठवील? अहो माझे 4 साईड चालू आहे, तरी मी स्वतःच जातो.
असं आहे चला. अहो तो टोपीवाला माणूस नाही का?
टोपीवाला नाही नाही, माझ्याकडे काय टोपीवाला माणूस नाही कोणी.
नाही.
हा.
अहो तो 1 लाख रुपये माझ्याकडून घेऊन गेला ना.
हो असं काही बी नका ते करू. म्हणे 1 लाख रुपये घेऊन गेला,
आता काय करायचं?
आता काय करायचं?
अहो ते ठेकेदार तुम्ही नाही आहे.
असं थोडं राहत असतं. हा
ते मला बोलले मी ठेकेदार आहे, माणसं लय बडबड करत होते ते मला.
2 मिनिट थांबा, मी त्यांना फोन करतो. काय तुम्ही बी घोटाळा करून ठेवला काय माहिती. हा हॅलो रत्ना मॅडम, हा पोचलोय मी इथं, पण तुमच्या जाऊबाई काय वेगळंच सांगू राहिले हो काही.
हा हा बोला ना. अहो तुम्ही ना डायरेक्ट जा तिथं, तुम्ही गेले का, पोहोचले का?
अहो पोचलो ते म्हणे बरं का, विषय असा झाला, ते म्हणे तुम्ही माणूस पाठवला का?
आणि त्यांना सांग.
हा तुम्हाला माहिती आहे, काय मी स्वतः येतो पैशाच्या व्यवहाराला.
हा बरोबर. हो हो हो.
मग यास कसं काय जमाय सांगा बरं तुम्ही.
मी त्यांच्याकडे पैसे ठेवलेत ना एक.
नाही हो ते देऊच नाही राहिले, ते वेगळंच काय सांगा. मग तुम्ही माणूस पाठवला आणि मी दिले आणि तुम्ही दुसरा ठेकेदार आणि तुम्ही ठेकेदार नाही. बोला त्यांचीच, बोला बोला.
हॅलो.
अगं काय झालं काजल?
अगं ते काय झालं काय माहित, तो दुसरा ठेकेदार आला होता, तो पैसे घेऊन गेला.
अगं, पण तुला मी नीट सांगितलं होतं, पैसे नीट जपून ठेव, नीट समजून सांगितलं होतं ना बा सगळं.
पण मग हे दुसरे ठेकेदार का बरं आले? तो आपला ठेकेदार घेऊन गेला पैसे.
तुला हलगर्जीपणा करते बरं का, मी तुला समजून
अहो ठेकेदार मीच आहे, असं काय करते?
तू ये, बाकीचं नाही मला माहिती, फोनवर नको बोलू.
बरं बरं थांब थांब, आलेच मी, पाच मी रस्त्यामध्येच आहे, आलेच. ठेव.
मग ये.
अहो तो फोन फुटल, लय पैसे लागते स्क्रीन घाल टाकायला पुन्हा.
अहो तुमचं स्क्रीन गार्ड काय मला इथं
गाड नाही ते स्क्रीन गेली मग.
मला तिथं टेन्शन आलं, कोण होता तो माणूस?
बरं ध्यान जा द्या, काय मजा करते.
अहो नाही ना, दिले ना मी पैसे.
हा
तो माणूस आला म्हणे मी ठेकेदार आहे, काम लोक बसून राहिले, असं तसं आज पेमेंट करायचं आहे.
आयला मग तुम्हाला सकाळपासून मीच भेटलो बेड्यात काढायला.
<laughs> अहो आता काय करायचं?
हां रडू नका ना असं. बरं तुम्ही विचारपूस करायची व्यवस्थित. हां तुम्ही तुमच्या जावाला फोन लावायची एकदा.
अगं काय झालं काजल?
आले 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 आले.
का हो मॅडम मी असं काय राहतं की व्यवहार मला
ते ते ठेकेदार आहे ना,
थांबा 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 थांबा, मला पहिले बोलून घेऊ द्या.
जवळ या. हां
काय झालं मला सांग, सगळं सांग काय झालं.
ते ठेकेदार तू बोलली ना, ते आले होते, मी त्यांना 1 लाख रुपये दिले.
हां हां.
मग तो ठेकेदार मी कोण आहे?
अगं मग नाव वगैरे विचारायचं, बघायचं ना, हे ठेकेदार आहे आपले.
नाही तो ठेकेदार मी का हलवाई आहे का?
हं?
हां
आता मला तू नाव सांगितलं होतं का? सांगितलं होतं का? नाव सांगून गेले होते का?
अगं माझं तर नीट विचारायचं, पैशाचा व्यवहार आहे, तरी मी तुला सांगितलं होतं, मी तुला सांगितलं
मग
पण मला एक
होतं ना.
हां
म्हणायचंय, त्याला कसं काय माहिती माझ्याकडे पैसे?
मी चूक केली बाई, मी जरा वेळ थांबले असते तर बरं झालं असतं. मी चूक केली ना, तुला सांगायचं.
तुम्ही तुमच्या हाताने द्यायचे ना.
पण आता काय
अहो मला
हं?
करायचं?
शाळेतनं कॉल आला होता, मला आहे ना आज शिक्षक दिन होता ना, त्यामुळे मी शाळेमध्ये गेले होते.
नाही पहा भाऊ, तुम्ही जर पैसे दिले तर ठीक आहे, नाही तर मला काम
हं?
मला एक म्हणायचं, तो टोपीवाला माणूस होता, पांढरे शर्ट घालेले, काळी पॅन्ट घालेली त्यानी.
थांबावं लागेल. मला मग म्हणजे टोपीवाल्याचं नाव सांगून मला टोपी घालता आता या.
नाही नाही तसं नसेल, ते
अहो गोट आहे
मग
व्यवस्थित सांग तेवढं.
का हो? मला टेन्शन आलं. मी 1 लाख रुपये आता त्यांचे काय ना, पैसा आहे ना हो. काय बोलत आहे तुम्ही?
आता तू ना शांत बस जरा, विचार करा, नीट सांग कोण होतं, काय होतं, कसं होतं माणूस, ते व्यवस्थित सांग बरं मला.
एक काळा माणूस होता, टोपी होता,
काळा माणूस
हं.
पांढरे कपडे घालेले होते, पॅन्ट काळी घालेली होती.
का सांगा जसं काळा बैल होता, काळा माणूस. काळा कधी माणूस राहतो का?
आता काळाच होता ना, तुमच्यासारखाच होता.
अच्छा रंग काळा होता का? काळा सावळा असं म्हण मग.
मग तू त्यांना विचारलं होतं काय, कोण आहे माणसं, कसे काय, सगळं विचार काय.
तो किती रुबाब करत होता, तुमचे मॅडम पैसे देत नाही, लवकर पैसे देत नाही, काम खोळंबून ठेवत्या, चहा देते नाही, जेवण देते नाही, देते नाही. किती बोलून गेला मला.
चहाची बोलीच व्हायला नाही ना, चहा बोलीच व्हायला नाही, चहाची बोली नाही.
हे सगळं काहीच बोली झालेली नाही, फक्त कामाची बोली झालेली होती.
पण मला काय माहिती आता
हे काम पडलं का नाही सांग बरं. आता फरशी बसवायची तुला, मी त्यासाठी सांगून गेले होते बाई, नीट लक्ष पैसे.
फरशी मॅडम ऐका, फरशीचा तर लय नंतरचा विषय आहे. पहिले तुमच्या भीती नाही, तुमचे कॉलम नाही, तुमचे बीम नाही.
मला एक सांगा, तुम्ही कोणाजवळ बोलल्या होत्या का? कोणासमोर बोलल्या होत्या का काही?
आता मी तर जाताना शाळेत जाताना फोन केला होता फक्त, बस.
शाळेत जाताना फोन केला होता तो आजूबाजूला कोणी होता का?
हो फोन केला होता. आणि मी मागे कशाला बघ अगं, मी मागे कशाला, मी पुढे बोलले.
अहो तुम्हाला कळतं का अशा गोष्टी पैशांच्या फोनवर कधी बोलत आहे का? लोक फायदा घेते ना.
ते नाही म्हणजे पैसे तुम्ही दिले आणि त्यांच्या स्टाईलवर का?
आता मी दिले, यांनी मला नाव ना गाव ना सांगितलं ना, फोटो दाखवला ना काय. आता मला सांगा, मी माझ्या वारूचं काम सोडून इकडं बसले, यांनी दिला हातात बंडल आणून, ठेकेदार तो म्हणे मी ठेकेदार आहे.
त्यांनी तुमच्या हातात बंडल, तुम्ही कोणाच्या हातात देऊन टाकायचे?
पण मला आता सांगा, तो मला म्हणा ठेकेदार आहे मी असं आहे. आता तो एवढा ठेकेदारासारखा रुबाब करीतो, मग मी काला विचारायला जाईल?
हां
हा बरं, माझ्याकडं फोन पण नव्हता ना.
काजल तू ना नुसती बडबड करते, काय सगळं गोंधळ करून ठेवला काजल तू. आज पैशाचा व्यवहार होता, 1 लाख रुपये दिले त्या माणसाने घेऊन गेला ना, सांग बरं कोणा भरोसा ठेवायचा.
अय काम थांबून द्या, जाऊ द्या, सांगा त्यांना
अ,
थांबा हो, थांबा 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 जरासं.
द्या आवरून द्या, बंद करून टाका, जाऊ द्या. पाहते काय माहिती काय तुम्ही माहिती नाही आहे मला, असे लय लोक भेटत आहे.
एक काम करा,
ऐका, आम्ही तपास करू, थांबा तपास करू आपण.
हा ते म्हणते पैसे नाही, हे नाही, ते नाही.
एक काम करू आपण, पोलीस स्टेशनला चला आता.
हां आता काय पोलीस स्टेशन जात्या?
अहो मग असं थोडी का तो इकडंच कुठं सापडेल ना? हा गावातलाच असेल
कसं आहे माणूस, कोण
काय बाई, तरी
कुठला.
आहे, काय आहे?
मी आता जस्ट धावत पळत आले, मला वाटलं होतं काहीतरी होईल, पण काय करायचं आता, लय मोठं टेन्शन करून बसले आता, हे काम पण पडलं.
हं?
हा सांग बरं आता काय करायचं आता. हा
मी काय म्हणते, आपण पोलीस जाऊ, ते बरोबर शोधून काढतील. गावातलंच कोणी असेल, त्यांनी पाळत ठेवली असेल,
त्यांना
हा ते पण
तुमच्या गावातले माणसं तुम्ही नाही ओळखते का?
पाळत ठेवली असेल. नाही आमच्या गावात आता मी कुठं, आम्ही वावराकडं ते नवीन म्हणजे नाही हो,
तुम्ही नवीन आहे का?
ती तर नसते होती, ती मळ्यात मध्ये असते ना, तिचं
पण आता काय
हा का?
कामच नसतं, ती इथं येत नाही जास्त करून.
तुम्ही थोडंफार गावात बी चक्कर मारायचं, लग्न कार्यात म्हणजे गावातले माणसं का त्या.
अहो राहतो, पण आता काय सगळे माणसं कुठं तोंडा पात बसायचे का? बाय माणूस काय एवढं सगळं न्यायत बसल का?
बरं आता
नाही नाही, ते माझी चुकी झाली, तिला इथं नसतं बसवलं ते बरं झालं असतं. ती आली होती 5 मिनिटासाठी आणि आता मला असं तुमचा फोन आला ना त्यामुळे
बरं ये बा, ये बा, तुम्हाला मी सरळ सरळ सांगतो, पैशाचा व्यवहार आहे. जोपर्यंत तुम्ही मला पैसे देते नाही माझ्या हातामध्ये, तोपर्यंत मी काय काम करू शकत नाही.
घरी काही सांगू नको बाई आता तू, नाही तर मला ना
हा हा, तुमचं काय ते कोणी दिले, कोणाला दिले, काय दिले ते तुमचे तुम्ही पहा.
अगं पण आता घरी सांगावंच लागेल ना ग, छोटी मोठी गोष्ट नाही ना ती.
हा
बरं आम्ही काय पाहतो, पोलीस स्टेशनला चाल, मी सगळं वर्णन सांगते त्या बाबाचं. तू गावातलाच असं मला काय म्हणायचं, त्यांनी ना पाळत ठेवली.
तुम्ही पण बघा काहीतरी करा आता थोडं. हे बघा एवढं एवढे तुम्हाला आतापर्यंत आम्ही थोडे थोडे काय पैसे दिलेले, विश्वास आहे ना तुमचा?
अहो दिले पैसे, पण मग कसं आहे माहिती आहे का, आता हे कारागीर लोक, लेबर लोक हे बाहेरचे, यांना जोपर्यंत मी आठवड्याच्या आठवड्याला पैसे देत नाही तोपर्यंत ते कामाला येते नाही पुन्हा.
हा आता आता आता
काय तर रोज 50 रुपये द्यावा लागते, 100 द्यावा लागते दारूला, तेव्हा ते कामं करते.
नाही ना, आता हिला फसवलं, काय करायचं सांगा बरं तुम्ही आता. हा विश्वास ठेवला, विश्वासघात झाला ना आता.
नाही ते तो तो आहे ना माझा प्रॉब्लेम नाही, तो तुमचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही पहा कसं करायचं ते.
बरं ठीक आहे, आम्ही पाहतो काय करायचं ते.
हा तुम्ही पहा.
आता टेन्शन इतकं आलंय की 1 लाख म्हणजे काय थोडी रक्कम नाही ना.
आता ही आजचे दिवस एवढं आहे, अर्धा माल पडेल तेवढं काम करतील, त्याच्यानंतर उद्यापासून काय तुमचं काम मग.
मला कुठून आबुदी आली इकडे येऊन
नाही करू आम्ही काहीतरी, थांबा ऍडजस्टमेंट करू.
हा पैसे द्या आणि काम चालू करून देईल मी.
बस. तेच म्हटलं मला कुठून आबुदी आली आणि ते येऊन बसली.
आणि मला पण अशी बुद्धी आली, मी तुम्हाला म्हणलं असतं मी आलो होते ते बरं झालं असतं ना.
माणूस लय सहज चुना लावून गेला, मला विशेष वाटलं तुम्ही हुशार दिसेल चांगल्या.
मी व्यवहार केला हिच्या हातामध्ये. हा
अहो पण आता मला यांनी नाव पण नाही सांगितलं, मी त्याला नाव विचारलं नाही आणि काय नाही. आता तो आला ठेकेदार आहे, मी मला मॅडमनी पाठवलं, आता हे मला असं सांगून गेलाय ना.
कुणावर भरोसा नाही
हो
आता तुम्ही म्हणता तो नाही, तुम्ही म्हणता तो रुबाब करत होता.
ठेवायचा काय, नीट बघायचं असतं,
आता मी आलो तुमशी एवढं चांगलं बोललो, मी काही रुबाब केला तुमच्यावरती?
नाही, तू म्हणे असं त्या मॅडम, असं त्या
माणसं ओळखायला शिक जरा.
हा
मॅडम. आता मॅडम म्हटल्यावर मला काय माहिती, म्हटलं ह्या मॅडमच शाळेत जाते. आता तो बोलला,
तुमच्या ओळखीवाल्याने कोणतरी तुमचा कार्यक्रम केला बरं का.
अहो मला तरी वाटत तुमच्यावर पाहतो तुले असेल कोणतरी.
हा
बापरे,
हा तुम्ही फोनवर बोलले ना तेव्हाच काहीतरी झालं असेल, नाही तर तो ना तुमच्या माग पुढं राहत असेल.
आता आहे ना, इथून पुढे व्यवहार करायचे ठरले ना, तुम्ही जर असे कोणाक पैसे दिले, माझा फोटो द्या, माझा फोन नंबर द्या, ओळख सांगा, आहे का नाही?
नाही नाही, आता आधार कार्ड वगैरे सगळं बघावं लागणार आहे आता तुम्हाला.
आणि मला बी तुम्ही देता नाही ना कोणाकडे बी, मला काय नाही, नाही तर तुम्ही डायरेक्ट आहे ना फोनवरती पैसे टाकून द्यायचा.
ते मोठं टेन्शन आलं
हा
आणि तो मला एवढं बोललो, तुम्ही जाऊ बाई का?
आता.
त्यांनी सांगितलं माझ्या जाऊ बाईकून पैसे का, मग एवढं कसं काय माहिती?
एवढं डिटेल्स कसं काय बरं
हा आता मला सांगा बरं,
काहीतरी त्या माणसानं पाळा ठेवलं कोणतरी. हा पाळा ठेवून तुमच्यावर काम झालं ते.
पाळत
माझी काय चुकी? आता आलं आणि दिलं मी पैसे, मला काय माहिती.
तुम्ही पा बोला, मी येतो त्या माणसाला बोलतो थोडंसं. पा तुमचं तुमचं काय तुम्ही निर्णय सांगून मला सांगा. हे बा मी थांबवतो थोड्या, 1-1.5 तास थांबवतो, पैसे
जाऊ दे, रडू नको आता तू.
अहो 1 लाख रुपये काय थोडे का आता तुमचे काय आणि माझे काय?
भेटले तर ठीक आहे.
एक काम करा, चला पोलीस स्टेशनचा तो इडच आपलं.
पण पण आता तुझ्या बाई भाऊंना माहीत पडलं तर उगाच.
आता कोणालाच नका सांगू. आता ना आपण दोघी काय करू, चल स्टेशनचा त्या बाबाचं वर्णन सांगू. तो इथंच सगळं पाहिलं.
तुला सगळं माहिती तू बघितलं ना?
किती वेळ बोलला ना माझ्याशी तो.
काय बाई, काय भामटे लोक झाले जगामध्ये.
आणि मी एवढं बोलली फोन करा इथून, फोन करा इथून, मॅडमला फोन करा. नाही नाही म्हणे, मी नंतर करील फोन.
तू याच्या पुढे सावध राहा बरं का, असं कोणावर विश्वास नाही ठेवायचा बघ आता.
आता आता बरं देईल मी काढून.
हं?
हम्म.
त्यासाठी म्हणतात तुला की जरा जाणीवपूर्वक काम करत जा बाई.
आता मला माहितीच नव्हतं नाव आणि गाव. तो आला आणि डायरेक्ट म्हणायला लागला मॅडमनी सांगितले पैसे इथं ठेवेल.
आता हे काम पडलं ना आपलं अधुरं, सांग बरं आता कोण करणार आहे?
नाही नाही, तो माणूस चांगला आहे, तो नाही काही करणार. एक काम करा, तुमच्याकडे पैसे असेल तुम्ही द्या, भाऊला सांगू आपण, चला.
पैशाची व्यवस्था करावं लागेल आता. पैसे काय तो तोंडाची गोष्ट आहे का बाई, सांग बरं आता. हा.
ते पैसे आजच्या आज मिळू आपण. चल पोलीस स्टेशनला जाऊ आपण.
बघ बुवा, चल बाई जाऊ आता.